अटक ते कटक मराठा साम्राज्याचा विस्तार करणारे Nagpur चे पहिले रघुजी राजे यांनी आपल्या युद्धामध्ये वापरलेल्या त्यांच्या एका तलवारीचा लिलाव जो आहे तो आंतरराष्ट्रीय स्तरावर एका वेबसाईटच्या माध्यमातून केला जातो आहे. नागपूरकर भोसले घराणं हे सुरुवातीपासूनच जे आहे ते पराक्रमी राहिलेलं आहे. विविध युद्ध जे आहे ते त्यांनी जिंकलेले आहे आणि हे युद्ध जिंकत असताना ज्या तलवारीचा वापर करण्यात आला तो नागपूरकरांसाठी अभिमानाची असलेली ती तलवार जी आहे ती आता या लिलावासाठी निघालेली आहे. तशाच पद्धतीची हुबेहूब दिसणारी एक तलवार Nagpur चे जे मराठे आहेत, मराठा आहेत, भोसले घराणं, त्यांच्या भोसले घराण्याच्या खजिन्यामध्ये जे आहे ते लोकांना दाखविण्यासाठी ठेवण्यात आलेली आहे. कारण ह्या तलवारी ज्या आहेत त्या Nagpur च्या इतिहासाची आणि Nagpur च्या पराक्रमाची जी आहे ती साक्ष देतात आणि त्याचा जो आहे तो हा सगळा संग्रह इथं आणि त्या संग्रहालयामध्ये जी आहे ती ही तलवार ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळं अतिशय पराक्रम करताना वापरण्यात येणारी महत्त्वाचं ते जे आहे ते शस्त्र असायचं आणि त्या शस्त्राच्या भरोश्यावरच जे आहे ते शत्रूंसोबत जी आहे ती लढाई केली जायची. आपल्यासोबत Nagpur चे भोसले घराण्याचे वंशज राजे मुधोजी भोसले आहेत. महाराज, आता ही लिलाव होत आहे या तलवारीचा. खरं तर लिलाव होत असल्यामुळे पुन्हा एकदा आता नागपूरकर घराणा इति नागपूरकर घराण्याचा इतिहास जो आहे तो चर्चेत आलेला आहे. या तलवारीचं काय महत्त्व आहे? ही तलवार कुठं कुठं रघुजी राजे यांनी वापरलेली आहे?
ही तलवार जी आहे ही प्रथम राजे रघुजी महाराजांसाठी ही खास तलवार बनली आहे, कारण ती धोप तलवार आहे. ती धोप तलवार म्हणजे ती शिधी तलवार असते, दोन्ही बाजूंना तिला धार असतात आणि धोप तलवारची जवळपास सर्व मुठी एकसारख्याच असतात. तर ती धोप तलवार आहे आणि ती त्यावेळेस ती धोप तलवार ती बंगालचे एक दिग्विजय आपला झाला होता कलकत्त्याला, त्याच्यामध्ये ती वापरल्या गेली असावी आणि ते ऐतिहासिक एक विजय होता म्हणून ती ती तलवार आपल्या ह्याच्यामध्ये ठेवली गेली असेल खजान्यामध्ये. आणि त्या लुटीमध्ये ती अठराशे त्रेपन्न ते अठराशे त्रेसष्टला एक मोठी लूट केली त्या लोकांनी Nagpur च्या ह्याची, आणि त्या लुटीमध्ये ती गेली असावी असं मला वाटते, किंवा एखाद्या अधिकाऱ्याने ती घेतली असावी लपून छुपून आणि तो घेऊन गेला असावा आणि नंतर कालांतराने ती ऑक्शन केली असावी, असे हे आम्हाला वाटतं.
मला सांगा, हा धोप जो प्रकार असतो हा मुळात भारतीय आहेत का? कारण त्याचं पातळ वेगळं दिसतं, त्याची मूठ वेगळी दिसते आणि जी तलवार ऑक्शनमध्ये आहे त्याच्यामध्ये देखील सोन्याचा काही मुलामा जो आहे तो त्या मुठीला दिसतो.
हो, ही धोप तलवार ही एक विशेष म्हणजे काही ठराविकच राजे लोक ही धोप तलवार वापरायचे. त्यामध्ये नागपूरकर भोसल्यांमध्ये अगर बघितलं तर तीन तीन चार आमचे जे इतिहास पूर्ण झाले त्यांनी धोप तलवारीचा जास्ती वापर केलेला आहे, कारण ही तलवार दोन्ही बाजूनी शत्रूला कापू शकते आणि दांडपट्ट्यासारखी बी आपण जशी फिरवतो त्याप्रमाणे फिरू फिरल्या जाऊ शकते, म्हणून या तलवारीचं त्यावेळेस जास्ती महत्त्व होतं. आणि खास करून युरोपियन वगैरे मध्ये बनवून यायची, कारण त्यावेळेस तिथं ज्या ब्लेड्स बनायच्या त्यांचं ते पौलाद किंवा स्टील हे फार चांगलं असायचं, त्यामुळे त्या तलवारी जनरली तिकडून बनवून यायच्या. ते
ती तलवार पाहिली तर अतिशय ऊर असा अभिमानानं भरून येतो. ज्या पद्धतीनं तिची सगळी रचना आहे, खाली ज्या पद्धतीनं त्याला सोन्याचा मुलाम आहे, त्याच्यावर महाराजांचं नाव लिहिलेलं आहे. तुम्ही वंशज म्हणून ज्यावेळी ती तलवार पाहता त्यावेळी तुमच्या काय भावना असतात आणि ती तलवार आता नागपूरकर तुमच्या घराण्याला परत मिळावी अशी देखील मागणी आता केली जात आहे.
हो, कारण की ती तलवार आमच्यासाठी खरंच अभिमान आणि भूषणाची तलवार आहे आणि ती तलवार आमच्याकडे आली तर आमचं भाग्यच आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्नशील आहे. आम्ही सरकारला बी त्यासाठी विनंती करतो आहे आणि त्यांच्या प्रयत्नामधनं जर झालं तर ह्यांनी जी बीट आज ठेवलेली आहे सात लाख काही नव्वद अठ्ठ्याण्णव हजाराची, त्या बीट प्राईजमध्ये ती आपल्याला सरकारच्या मार्फत भेटू शकते आणि ते आपण त्यांना गव्हर्नमेंटला ते द्यायला तयार आहे. आणि आमची विनंती आहे की ते आमच्याकडे आमच्या घराण्याकडे यावी, लोकांना दर्शना वगैरेसाठी ती ठेवता येईल. किंवा आता तिथं बीट आहे त्यामध्ये आमचे एक मित्र आहेत, त्यांचे भाचे त्या बीटमध्ये आम्ही ते उतरलेले आहेत, कारण ते तिथं स्थायी झालेले आहेत आणि ते ते बीटमध्ये ते उद्या जर सरकारकडनं काही झालं नाही तर ते बीटमध्ये मग ते उद्या लिलावतील आणि प्रयत्न असा की नव्याण्णव टक्के ती आपल्याकडे आली पाहिजे, हा आमचा संपूर्ण प्रयत्न आहे.
अगदी केंद्र सरकार ते राज्य सरकार हे या सगळ्या बाबतीत संवेदनशील आहे. शिवाजी महाराजांचे वाघनख असेल, किल्ले असेल, तुम्हाला वाटतो या सगळ्या गोष्टींसाठी सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल आणि ती तलवार परत आणण्यात सरकार महत्त्वाची भूमिका बजावेल?
आम्हाला आशा आहे की करतील सरकार, कारण की जेव्हा आम्ही एवढे पैसे देऊन आम्ही ते वागणं किरायाने आणले लोकांना दर्शनासाठी, पण ही वस्तू तो ऑक्शन होऊन आम्हाला भेटायला आमच्या इकडे येणार आहे, तर ही या वस्तूला पहिले सरकारने प्राधान्य देऊन घेतली पाहिजे आणि त्यासाठी जो बी लागेल खर्च तो आम्ही सरकारला देऊन ते आम्ही आमच्या इथं आम्ही मागणी करणार आहे. पण आ-, आशा आहे की सरकार त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं पाऊल उचलं आणि नाहीतर आपण प्रयत्नशील आहोत. आपण बीटमध्ये बी आपल्या व्यक्ती उतरवलेले आहेत आणि आपण त्यासाठी प्रयत्नशील आहोत.
ऑक्शनमध्ये आता त्या तलवारीची नेमकी किती किंमत आहे आणि सगळा इतिहास पाहिला किंवा त्या तलवारीकडे पाहिलं तर त्याची किंमत आणखी देखील वाढण्याची शक्यता वाटते तुम्हाला?
आता ती सर्वच ठिकाणी आता त्या तलवारीच्या ऑक्शनबद्दल जी चर्चा आहे ती आपल्याकडे आहे, अशी इतर राष्ट्र इतर देशामध्ये बी गेली असेल, होऊ शकते मे बी ते बीटची कॉस्ट वाढू शकते. आणि आपल्या तलवारीवर अजून पंचेचाळीस काही तो पंच्याऐंशी काहीतरी वस्तू त्यांनी ठेवल्या, म्हणजे शहाऐंशी वस्तूंचा लिलाव आहे, हा वेगळा वेगळा ऑक्शन होईल. आता होऊ शकते ह्या सर्वामुळं याचा रेट वाढला असेल आणि उद्याची ऑक्शनमध्ये काय होते, सरकार काही मदत करते का ऑक्शनमध्ये आम्हाला कितीमध्ये ती घेता येते हे आपण बघूया.
महाराज, एक प्रश्न असा देखील आहे, ती तलवार ज्या किमतीला मिळेल त्या किमतीमध्ये तुम्ही ती विकत घ्याल की तुम्ही सामाजिक संस्था किंवा इतर संस्थांसोबत देखील मिळून ती तलवार विकत घेणार?
नाही, कसं होतं, आपण कोणत्या संस्थांशी मिळून जर घेतली तर मग ती तलवारवर एक प्रकारचं हे राहत नाही. ती आपला प्रयत्न आहे की ती आपल्या घराण्यामध्येच आली पाहिजे आणि आपण लोकांच्या दर्शनासाठी ती आपण चांगल्या प्रकारे आपण तिला लोकांसाठी आपण तिला ठेवू दर्शनासाठी.
नक्कीच नागपूरकर भोसले घराण्यामुळे जे आहे ते मराठा साम्राज्याचा विस्तार झाला, तो अटक ते कटकपर्यंत गेला. मात्र काहीशा प्रमाणात जे आहे ते नागपूरकर भोसले घराण्याचा इतिहास जो आहे तो दुर्लक्षित राहिला. मात्र आता या तलवारीच्या निमित्तानं त्या इतिहासाला पुन्हा एकदा उजाळा मिळालेला आहे. त्यामुळे सरकारनं जे आहे ती ती तलवार आणण्यासाठी मदत करावी. त्या तलवारीसाठी जी पण किंमत लागेल ती नागपूरकर भोसले घराणं द्यायला तयार आहे. त्यामुळे आता इथून पुढं तो ऑक्शन कसा होतो आणि त्यामध्ये सरकारचा काय महत्त्वाचा वाटा असतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण या तलवारीच्या निमित्तानं पुन्हा एकदा नागपूरकर भोसले घराण्याच्या इतिहासाला जे आहे ती उजाळा मिळणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, news eighteen Lokmat, Nagpur.